अभिनेता sameer paranjpe सध्या स्टार प्रवाहावरील थोडं तुझं थोडं माझं या मालिकेत काम करतोय. त्याच्या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. त्याच्या सगळ्या मालिकांची आजवर चर्चा राहिली आहे. याचसोबत चर्चा असते ती समीरच्या वैयक्तिक आयुष्याची. त्याची लेक साची सगळ्यांचंच लक्ष वेधून घेते. तर आता समीर बाबा ड्युटीवर आहे. लेकीच्या हातावर तो मेहंदी काढतोय. मेहंदी ऑर्डरसाठी संपर्क साधू नये असं मजेशीर कॅप्शन समीरने या फोटोला दिलंय. अनेकांनी कमेंट्स करत या बापलेकीच्या बॉन्डचं कौतुक केलंय. समीर लेकीसोबतची धमाल प्रेक्षकांसोबत शेअर करत असतो.
पिहू, इथेच कशाला बसायचं? जरा मला बोलायचंय.
मला तिकडे बस.
एक काम कर, एकच मिनिट थोडस इकडे बस, मला जरा बोलायचं आहे. हा, काय म्हणतो?
आपण बघ.
काय अगं, काय झालं?
आई ती खरं रडेल. ये गं बाई.
आले बाबा. नाही, काय झालं तुला? अगं इथेच आहेस की तू, आम्हाला जरा बोलायचंय म्हणून. बर नाही, बर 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 बर, थांब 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 थांब, हा ओके.
तुम्हाला ही बापलेकीची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.